श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1389व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध चतुर्थी, मंगळवार, दिनांक 13 फेब्रुवारी 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज श्री गणेश जयंती, माघी गणेशोत्सव, विनायक चतुर्थी, अंगारक योग. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/2/1990 रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींचा वर्धापन दिन अहमदाबाद मुक्कामी साजरा झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला दिव्य संदेश, दिनांक 24/2/1990, बैठक क्रमांक 121. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज 16 फेब्रुवारी 1990. वास्तविक पाहता तुम्ही लोकांनी वाढदिवस जे साजरे करायला पाहिजेत ते साधारणपणे तिथीने करावेत अशी भारतीय परंपरा आहे. पण काळाच्या ओघाबरोबर काही नवीन गोष्टी निर्माण होतात, त्याही गोष्टींना आपल्याला मान द्यावा लागतो. तिथीने वाढदिवस साजरा होईल यात शंका नाही, पण तुम्ही लोकांनी आज जो तारखेने वाढदिवस साजरा केलेला आहे त्यात तुमच्या मनामध्ये आपल्या गुरूंबद्दल असलेला सद्भाव व्यक्त केल्यामुळे मी अतिशय प्रभावित झालेला आहे. एवढंच नव्हे तर मी भारावून गेलेला आहे. वाढदिवसाची या देशामध्ये निरनिराळी पद्धत आहे. लहान मुलांचा वाढदिवस साजरा करण्याचे त्यात आयुष्य वृद्धिंगत व्हावं, त्याला सौख्य लाभावं अशी कल्पना केली जाते. राजकीय नेत्यांचे वाढदिवस जे साजरे केले जातात त्यात अभिष्ट चिंतन केले जाते आणि सत्पुरुषांचे वाढदिवस साजरे केले जातात ते ईश्वरासमान असलेल्या या व्यक्ती यांच्या जयंती रूपाने हे वाढदिवस साजरे केले जातात. आपल्या ह्या भारतामध्ये वाढदिवसाची जी परंपरा निर्माण झाली त्याला मुख्य कारण म्हणजे ईश्वरी अवतार होणे हे त्यातलं मुख्य कारण आहे. भगवंतांनी रामावतारानंतर कृष्णावतार धारण केला आणि अखिल मानवाला ईश्वर हा मानव रूपाने येऊ शकतो हे दाखवून दिलं.
जन्मानंतर भगवंताला सुद्धा नंदाच्या घरी राहावं लागलं. काळ विचित्र येऊ शकतो किंवा काळाला आपण सामोरं जावं लागतं. परमात्म्याने रूप धारण केल्यावर सुद्धा त्याला आपल्या स्वतःच्या काही अंश चमत्कार दाखवून त्याला नंदाघरी 12 वर्ष राहावं लागलं आणि नंदाच्या घरी वर्षभर राहिल्यानंतर त्या सर्व लोकांनी हा वाढदिवस साजरा केला. आता त्याला आपण वाढदिवस न म्हणता जन्मोत्सव म्हणतो. ईश्वराचे रूप धारण करून जे येणारे आहेत किंवा ईश्वरच आहेत त्यांचा वाढदिवस साजरा करताना हा उत्सव म्हणून साजरा करावा लागतो आणि हा आनंद उत्सव आपण आपल्या परीने करायचा असतो, जेणेकरून ज्यांचा आपण जन्मोत्सव साजरा करतो, वाढदिवस साजरा करतो, त्यांना आपली भक्ती व्यक्त करावी लागते. परमार्थामध्ये एक वैशिष्ट्य आहे की परमार्थ हा कृतीने केला तरच परमार्थ केल्याचं फळ मिळतं. पण परमेश्वरावर नुसती श्रद्धा आहे असे बोलणारे जे लोक आहेत त्यांची या मार्गावर श्रद्धा नसल्याचे ते प्रतीक आहे. तेव्हा जन्मोत्सव साजरा करणं, उत्सव साजरा करणं ही गोष्ट कृतीने जर केली तर मानवी जीवनाला अतिशय आनंद मिळतो. मानवी जीवनाचं एक वैशिष्ट्य आहे की त्याला कृती करता आली तरच कृतार्थतेची भावना येते, पण त्याला जर कृती करता आली नाही तर त्याला कृतार्थतेची भावना येणार नाही आणि त्याच्या मनामध्ये एक कायम उणं राहील की आपल्यावर कोणाची कृपा नाही, आपल्याला कोणाचा सहवास नाही, आपल्यावर कोणाचा अनुग्रह झाला नाही. मानवी जीवनाचं जर साफल्य करायचं असेल तर आपल्या ह्या भारत देशामध्ये भगवंताने गुरु परंपरा निर्माण केली आणि त्यांनी स्वतः अवतार घेतल्यावर रामाने जसं वशिष्ठांना गुरु केलं, कृष्णाने जसं संदीपनींना गुरु केलं, शंकराचार्यांनी गोविंदाचार्यांना गुरु केलं, अशा अनेक विभूती या देशात होऊन गेलेल्या आहेत. त्या सगळ्या आपल्याच आहेत. पण एवढ्या मोठ्या अवतारी पुरुषांनी, जगद्वंद्य असलेल्या लोकांनी सुद्धा गुरु करून आपली भावना व्यक्त केलेली आहे आणि गुरुसेवेतच त्यांनी स्वतःला कृतार्थ मानून घेतलेला आहे. भगवंताचं एक लक्षण आहे पहा. तेव्हा आपण स्वतः अवतार घेणं आणि सामान्य माणसाला ते आचरायला लावणं अशा प्रत्यक्ष कृती भगवंताने करून दाखवल्यामुळे देशामध्ये गुरुपरंपरेला ईश्वराचं स्थान मिळतं. जे लोक आपल्या गुरूंना ईश्वरासमान समजत नाहीत किंवा ईश्वर समान समजून त्यांची सेवा करीत नाहीत त्यांच्या ठिकाणी अज्ञान आहे हे उघड आहे.
पण अज्ञान घालवायचं असेल आणि ईश्वर जगात आहे की नाही हे अनुभवायचं असेल तर संत पुरुषांच्या संगतीत जाऊनच ते अनुभवायला येईल. जसं वाद्य हे वाजवलं तरच मधुर आवाज येतो. नुसतं वाद्य आणून ठेवलं आणि त्याच्याकडे पाहत बसलं तर वाद्यातून मधुर आवाज येणार नाही आणि वाद्य काय दर्जाचं आहे हेही समजणार नाही. गुरुसेवेचं एक वैशिष्ट्य आहे की जर आपण त्यांच्या चरणांजवळ जाऊन कृतार्थतेची भावना व्यक्त केली आणि मी आपला शिष्य आहे असं जर सांगितलं किंवा कृतीनं करून दाखवलं तर त्यांची कृपा व्हायला अजिबात विलंब लागत नाही. प्रत्येकजण येतो आणि आपली भावना व्यक्त करतो, पण भावना ही कृतीने व्यक्त करण्यामध्येच जास्त आनंद आहे. आम्ही लोक जे तुम्हा लोकांवर प्रसन्न होतो त्याचं मूळ कारण हे आहे की तुमचा जो भाव आहे तो तुम्ही नमस्कार करून म्हणा, आदर व्यक्त करून म्हणा, हा जो आदर तुम्ही व्यक्त करता या भावातूनच आमच्या मनाला एक प्रकारची प्रसन्नता येते आणि तीच प्रसन्नता तुम्हाला आयुष्यभर वरदान देऊ शकते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.